आणि बालगणेशाने गिळले राक्षसाला. गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची अतिशय सुंदर गोष्ट ऐकणार आहोत. दुर्वा प्रिय गणपती. एकदा यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य चालू होते. यमाला ती अप्सरा खूप आवडली. तेव्हा नृत्य चालू असताना यमाने मध्येच तिचे नृत्य थांबवले आणि यम तिला म्हणाला, हे तिलोत्तमे, तू मला खूप आवडलीस, पण म्हणून आपण माझे नृत्य थांबवून सगळ्या दरबाराच्या रंगाचा बेरंग कशाला केलास? तिने रागाने विचारले. यम पुढे काहीही बोलणार तोच त्या अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. त्या राक्षसाच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. त्याने हसून गडगडाट केला आणि तो म्हणाला, हे यमधर्मा, माझे नाव अनलासूर. तू तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवलेस म्हणून मी तुला खाऊन टाकतो. त्याचा तो कानठळ्या बसणारा आवाज ऐकून यमधर्म घाबरला आणि पळून गेला. तो राक्षस समोर जे दिसेल ते खाऊन टाकू लागला. सर्व देव घाबरले व सैरावैरा पळू लागले. एका उडीत अनलासुराने त्यातील काही देवांचा फडशा पाडला. उरलेले देव विष्णूकडे धावले. विष्णूंनी देवांना अभय दिले. तोच राक्षस विष्णूपुढे दाण दाण पावले टाकत येऊन उभा राहिला. विष्णू देखील घाबरले आणि त्यांना काय करावे ते सुचेना म्हणून त्यांनी गणपतीचे मनात स्मरण केले. गणपती बालकाच्या रूपाने विष्णूंपुढे प्रकट झाले आणि विचारू लागला, हे विष्णू, तुम्ही माझे का स्मरण केलेत? पण विष्णूंनी काही सांगण्याच्या आतच त्या राक्षसाने आणखी काही देवांना आपल्या पंजात पकडले. त्यातील बरेच देव आणि ऋषीमुनी सैरावैरा पळू लागले. काही जण त्यांच्या डोळ्यातून निघणाऱ्या ज्वाळात होरपळून निघाले. पण गजानन मात्र जागचा हलला नाही. तेव्हा अनलासुराने आपला मोर्चा गजाननाकडे वळवला.
तो गजाननावर चालून गेला. त्याने गजाननाला गिळण्यासाठी आपल्या पंजाने उचलले आणि तो गणपतीला आपल्या तोंडात टाकू लागला. सर्व देवांनी हाहाकार केला. तो एकच आश्चर्य घडले. अनलासुराच्या हातातील त्या बालगणेशाने एकदम प्रचंड रूप धारण केले. ते रूप फारच विराट होते. त्याचे डोके आभाळाला भिडले होते, पाय पाताळात रुतले होते. एका क्षणात त्याने अनलासुराला सोंडेत पकडले आणि त्याला सबंधच्या सबंध गिळून टाकले. पण प्रत्यक्ष आगीचा लोळ असलेला तो राक्षस गजाननाने गिळून टाकल्यामुळे त्याच्या सर्वांगाची आग आग होऊ लागली. इंद्राने गजाननाच्या डोक्यावर अमृत शिंपडले, पण गणपतीच्या अंगाची होणारी आग काही थंड होईना. विष्णूंनी आपले कमळ गणपतीस दिले. वरुणाने पावसाची मुसळधार वृष्टी गजाननावर केली, पण छे, गजाननाच्या अंगाची लाही लाही होत होती. शंकराने आपल्या नागाची सावली त्याच्यावर धरली, पण गणपतीच्या अंगाची लाही लाही होतच होती. तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी गणपतीच्या मस्तकावर ताज्या हिरव्यागार दुर्वा वाहिल्या. त्याचबरोबर त्याच्या अंगाची होणारी आग एकदम नाहीशी झाली. गजानन म्हणाला, माझ्या अंगाची आग या दुर्वांनी नाहीशी झाली, म्हणून आजपासून मला दुर्वा अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतील. ती व्यक्ती बुद्धिमान होईल. दुर्वा मला अत्यंत प्रिय आहे. अशाच वेगळ्या गणपतीच्या बाललीला आणि वेगळ्या लीला ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.